बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
संघर्ष रडवून जातो पण आयुष्य नक्कीच घडवून जातो. श्री सदाशिव रायाप्पा कित्तुरे यांचा होणार सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी लिंबू चौक येथील श्री सदाशिव रायाप्पा कित्तुरे यांचा सन्मान करण्यात येणार आहे. इचलकरंजी येथील येथे अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी सर्वसामान्य कुटुंबात जन्म झाला. शिक्षण बी कॉमपर्यंत झाले. पुढे एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव आयकॉ इंडस्ट्रीजमध्ये नोकरी केली. त्यानंतर पॉवर रूम पॉवरलूम व्यवसायात पदार्पण करत आठ मागाचे पॉवरलूम सुरू केले. ते आताच्या घडीला बत्तीस मागाचे केले. एवढेच नाही तर स्वकष्टाने अडीच एकर शेती विकत घेतली. त्यामध्ये ऊसासह अनेक पिके घेत नवनवीन प्रयोग करत शेती विकसित केली. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सौ उज्ज्वला यांच्याशी विवाह झाला. दोन मुले व दोन मुली अशी अपत्य आहेत. गेली अनेक वर्ष जैन मंडळात संचालक म्हणून कार्यरत आहेत. Police of India News न्यूजशी आपल्या जीवनातील संघर्षमय प्रवासाविषयी बोलताना श्री सदाशिव कित्तुरे यांना अश्रू अनावर झाले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसोबत संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
आपलं नाव?
सदाशिव रायप्पा कित्तुरे.
अ, आपला जन्म?
इचलकरंजीचा आहे. अठ्ठावीस अकरा एकोणसाठला.
आपलं शिक्षण?
बी कॉम झालं आहे.
त्याच्यानंतरचा आपला प्रवास?
बी कॉम करत करत मी आयकोला सर्व्हिस केली. परत दहा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर मी पावलूमच्या व्यवसायाकडे वळलो. पावलूमचा व्यवसाय करत करत शेती बघत क्रीडा क्षेत्रातला जैन मंडळावर मी खो खो विभागाचा खो खो खेळलो. नॅ नॅशनल राष्ट्रीय खो खो खेळून <clears throat> कबड्डीची पंचपरीक्षा देऊन कबड्डी पंचगिरी केली. परत त्याच्यानंतर दहा वर्षानंतर मी आयको सोडून, नोकरी सोडून पावरलूमच्या व्यवसायामध्ये राहिलो. पावलूमचे माझे बत्तीस माग होते. मी अशा कष्टातनं गेलो आहे.
मला माझ्या वडिलांची भरपूर पाठिंबा मिळाला व त्याच्यानंतर माझं लग्न एकोणीसशे शहाऐंशी साली उज्ज्वला याच्याशी झाला. त्याच्यानंतर आम्हाला मोठी मुलगी झाली. मोठ्या मुलगीचं शिक्षण करत करत तिला डॉक्टर केलं. त्याच्यानंतर दोन नंबरची मुलगी एकोणनव्वदला झाली, तिचं आम्ही इंजिनिअरिंग केलं. दोन्ही मुलींची लग्न त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना स्थळ चांगल्या प प्रकारची स्थळं मिळाली. त्याच्यानंतर तीन नंबरचा मुलगा एम एस करून डबल डिग्री घेतला, तो आत्ता बालाजी अकॅडमीमध्ये नोकरी करतो आहे. चार नंबरचा मुलगा हा डिप्लोमा केला आहे व माझ्यासोबत पॉवरलूमचा व्यवसाय करतो आहे. व मी आज पण पॉवरलूमचा व्यवसाय करत करत मी अडीच एकर शेती सांभाळतो आहे. सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आजपर्यंत आज आत्ता पण माझं मोलाचं सहकार्य सर्वांना लाभतं आहे.
पण लग्न झाल्यानंतरच आपल्या म्हणजे सौ उज्ज्वलांचा आपल्याला साथ कशी मिळाली?
मला तिथे प्रत्येक वेळेला साथ मिळत गेली आहे, आजपर्यंत आत्ता पण मिळत आहे. तिचं ती मला कुठेही अडू दिली नाही किंवा तिनं मला कुठल्याही प्रकारचं बंधन घातलेलं नाही की आजपर्यंत ती माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
अशा तऱ्हेने आपला हा संसार.
संसार माझा आता सुखाचा समाधानाचा चालू आहे.
अच्छा. बरं, आपल्या वडिलांकडची आपली कशी परिस्थिती होती?
माझ्या वडिलांनी मला पूर्ण पाठिंबा दिला आहे. माझ्या वडिलांनी मी जे काय करीन त्याला पूर्ण सहकार्य केलं आहे. माझी आई थोडीशी विरोधात होती, पण माझ्या वडिलांनी मला पूर्ण सहकार्य देऊन मला इथंपर्यंत आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे.
आपल्याला
मला दोन भाऊ आहेत, दोन्ही भाऊ.
आणि थोडक्यात काय सांगणार आपल्या संघर्षाबद्दल?
मी प्रामाणिकपणानं सगळं काम केलेलं आहे. कुणालाही बुडवा बुडवी किंवा कुणाचे इकडचं घेणं तिकडचं घेणं किंवा खोटं बोलून संसार करणं किंवा असं कोणत्याही प्रकारचं केलं नाही. येईल त्या परिस्थितीला मी सामर्थ्यानं तोंड देऊन येईल ती परिस्थिती मी अगदी धैर्यानं त्यात जाऊन मी पुढं जाऊन स सगळ्यांना स समाविष्ट करून घेऊन आजपर्यंत कुणालाही मदतीचा हात न का दाखवता सगळ्यांना मदत करत आलेलो आहे मी आजपर्यंत. आणि मी आज आमच्या कुटुंबात पूर्ण समाधानी आहे मी.
छान छान माहिती दिली आपण.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.